कधी विचार केलाय का, ज्या समाजाला केरसुन्या बांधणं, हलगी वाजवणं या कामांपुरतंच बंदिस्त केलं होतं, तो समाज आज साता समुद्रापलीकडे झेप घेतोय? भारतीय जातीव्यवस्थेत शतकानुशतकं मागे राहिलेल्या मातंग समाजातून सोलापूरचा prashant ranadive 55 लाखांच्या चेवेनिंग स्कॉलरशिपसह थेट युनिव्हर्सिटी ऑफ लंडनमध्ये पोहोचतोय. आई वडील सालगडी, ऊसतोडीचे काम करत होते. अगदी बसचे तिकीट काढायलाही त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि त्याच घरात जन्मलेला प्रशांत आज जगभर इतिहास घडवतोय. हा आहे संघर्षातून शिखराकडे झेप घेणाऱ्या तरुणाईचा प्रवास. आज आपण ऐकणार आहोत prashant ranadive याची प्रेरणादायी यशोगाथा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. सोलापूरच्या prashant ranadive याची यशोगाथा ऐकल्यावर तर त्याच्या कर्तृत्वाला सलामच करावा वाटतो. आई वडील सालगडी, कधी एसटीने प्रवास करताना सुद्धा तिकिटाचा विचार करायची वेळ. ऊस तोड, सालानं काम आणि मिळेल ते काम करायचं जणू नशिबीच सटवाईने लिहिलेलं. परंतु आपण जे सोचलं ते पोराच्या नशिबी नको ही खूणगाठ सविता आणि मोहन रणदिवे मनाशी बांधून होते. आता प्रशांत युनिव्हर्सिटी ऑफ लंडन येथे सोशल अँथ्रोपॉलॉजी या विषयात मास्टर्स करण्यासाठी जातोय. प्रशांतला युके सरकारकडून पूर्ण निधी असलेली चेवेनिंग स्कॉलरशिप मिळाली आहे. या स्कॉलरशिप अंतर्गत लंडनमधील त्याच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च युके सरकारकडून केला जाणार आहे. यात विजा फी, कॉलेजची संपूर्ण फी, लंडनमधला निवास आणि जेवणाचा खर्च, तसंच भारतातून लंडनला जाण्या येण्याचे विमानाचे तिकीट याचा समावेश आहे. ही स्कॉलरशिप एका वर्षाच्या मास्टर्स अभ्यासक्रमासाठी दिली जाते. चेवेनिंग स्कॉलरशिप्स भारतातल्या सर्व नागरिकांसाठी खुल्या आहेत, पण त्यासाठी ग्रॅज्युएशन डिग्री झाल्यावर किमान 2 वर्षांचा कामाचा अनुभव असणं गरजेचं आहे. 2025 मध्ये भारतातून निवड झालेल्या स्कॉलर्सपैकी 60% जास्त विद्यार्थी हे टियर 2 आणि टियर 3 शहरांमधून आलेले आहेत. त्यातले बरेच जण हे घरातले पहिले शिकलेले, म्हणजे त्यांच्या कुटुंबातून कुणीही याआधी उच्च शिक्षण घेतलेलं नव्हतं. ज्या मुला-मुलींमध्ये नेतृत्वाची क्षमता आहे आणि त्यांना मोठ्या पातळीवर भविष्यात काही कार्य करायचे, अशा उमेदवारांची यात निवड केली जाते. प्रशांतला ही स्कॉलरशिप मिळणं अधिक महत्वाचं वाटतं, कारण मातंग समाजात शिक्षणाचा असलेला अभाव. प्रशांत मूळचा सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातील भोवाळी गावचा. आई वडील कामाच्या शोधात आयुष्यभर गावोगावी वणवण फिरलेले आणि शेवटी 2012 मध्ये अकलूज येथे स्थायिक झालेले. प्रशांतच्या वडिलांना त्याच्याविषयी वाटणारा अभिमान त्यांच्या शब्दातून दिसतो. मला गावाकडची माणसं म्हणाली, गाव सोडून गेला, तिकडं सालावर गेलाय, आता हा पोरं बी सालावर ठेवणार. माझ्या डोक्यात तेवढाच शब्द होता, आपल्यावर जे आलं ते पोराबाळांवर येऊ द्यायचं नाही. काही बी होऊ द्या इकडं, आपण दिलेल्या पैशाचं प्रशांतनं चीज केलं.
आम्ही रानात जेवढं कष्ट केलं त्यापेक्षा याला जास्त कष्ट लागले, असं मोहन रणदिवे सांगतात. तयारीच्या प्रोसेसमध्ये एक पार्ट महत्वाचा आहे की तुम्ही चेवेनिंगच्या वेबसाईटवर जाऊन समजून घेतलं पाहिजे की चेवेनिंग एक्झॅक्टली काय, त्याची पात्रता काय, ते प्रश्न काय आहेत ते कॉपी करून घ्यावेत. प्रत्येक प्रश्नावर व्यवस्थित चिंतन केलं पाहिजे. या प्रश्नांना मी कसा पात्र ठरू शकतो हाही विचार केला पाहिजे, असं प्रशांत सांगतो. या स्कॉलरशिपसाठी आता प्रशांत पहिल्यांदाच विमान प्रवास करणार आहे, तेही थेट लंडन इथे जायला. त्याचे हे उड्डाण त्याला यशाच्या क्षितिजा पलीकडे घेऊन जावो आणि त्याची अशीच प्रगती होऊ देत या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कार्यारंभला सबस्क्राईब करा. धन्यवाद.